मी तुमच्यासोबत आज व्हेज पुलावची रेसिपी शेअर करणार आहे, सो नक्की रेसिपी बघा. मी हा ग्लास घेते, 1.5 ग्लास मी बासमती तांदूळ घेते, थोडीशी परफेक्ट 1.5 ग्लास. आणि ज्या ग्लासने मी तांदूळ घेतले त्याच ग्लासने मी पाणी घेणार आहे, त्याच्यामुळे तांदूळ मी याच्याने मोजून घेतले. आता हे स्वच्छ धुवून याला सोक व्हायला ठेवते. फायनली आता तयारी झालेली आहे सगळी. जे काही साहित्य आहे ते तुम्हाला मी दाखवते आणि त्यानुसार मग आता Biryani बनवायला आपण सुरुवात करू. लागणार आहे Veg biryani बनवण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे त्याच्यामध्ये इथे मी फ्लावर घेतली आहे, एक मोठ्या साईजचा बटाटा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये चिरला आहे, 2-3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतल्या आहेत, एका मिरचीचे 2 भाग. इथं एक कांदा घेतलेला आहे जो आपल्याला फ्राय करायचा आहे, तो उभा चिरून घेतला आहे. एक टोमॅटो घेतला आहे, त्याच्यानंतर 2 गाजर चिरले आहेत उभे उभे, वाटाणे घेतले आहेत एक वाटी, आणि हे घेवडा म्हणजेच बीन्स आहेत जे मी 5-6 बीन्स चिरून घेतलेले आहेत. तर एवढे व्हेजिटेबल्स आपल्याला लागणार आहेत. त्याचबरोबर Veg biryani बनवण्यासाठी इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि हे 2 कांदे घेतलेत मोठ्या साईजचे जे आपल्याला ब्राऊन करून घ्यायचे आहेत लेअरिंगसाठी. त्याचबरोबर कोथिंबीर घेतली आहे आणि इथे मी हे 100 ग्रॅम दही घेतलंय जे मी फेटून घेतलंय, त्याला अजून फेटणार मी. आणि इथे खडे मसाले घेतले, जे खडे मसाले आपल्याकडे अवेलेबल असतात ते घ्यायचे. इथं मी वेलदोडा, दालचिनी, मिरे, लवंग आणि तेजपत्ता घेतला आहे फोडणीसाठी. तुम्ही याच्यात दगड फूल आणि चक्री फूल पण ॲड करू शकता. तर चला आता बनवायला सुरुवात करू. आणि त्याचबरोबर जे काही पावडर मसाले लागणार आहेत ते पण तुम्हाला दाखवते मी. तर ही वाटी घेतली आहे, त्याच्यात घेते मी अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर 2 चमचा लाल तिखट, त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला, हा काळा मसाला आहे घरातला, धनेपूड घेते 1 चमचा, हा 1 चमचा गरम मसाला घेते मी, 1 चमच्याला थोडासा कमी आहे. आणि त्याचबरोबर असणार आहे Biryani मसाला, जे मी एक पाऊच आणून ठेवलंय Biryani मसाल्याचं, Veg biryani मसाल्याचं, ते आपल्याला नंतर टाकायचं म्हणून मी याच्यात ॲड नाही करत आहे. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि बासमती राईस जे आपण भिजत घातलेले आहेत.
तर इथे गॅसवर मी कुकर ठेवला आहे आणि 5 पळ्या तेल मी त्याच्यात टाकलं आहे आणि जो कांदा ब्राऊन करून घ्यायचा आहे तो कांदा छान असा ब्राऊन करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि ब्राऊन झाल्यानंतर हाय फ्लेमवर मी ब्राऊन केला आहे, त्याला 5 मिनटं लागले आणि असा काढून घेतला. आता जे पनीरचे तुकडे घेतले होते ते पण मी असे छान फ्राय करून घेतले थोडेसे, म्हणजे मग ते ओव्हर कुक नाही होत जास्त, साईडला काढून घेतले. आता बिर्याणीसाठी खड्या मसाल्यांची फोडणी देते. मस्त मसाले छान तडतडले की त्याच्यात शहाजिरं घातलं आहे, त्याचबरोबर ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्या घातल्या. ते थोडंसं फ्राय झालं का मस्तपैकी मग त्याच्यात टोमॅटो, आपण परत एक कांदा घेतला होता तो एक कांदा घेतला, तो पण आता छान फ्राय करून घेऊ थोडं सॉफ्ट होईपर्यंत. नंतर आलं लसूण जे मी किसून घेतलेलं आहे ते छान त्याचा कच्चापणा गेला की मग त्याच्यात टोमॅटो घालणार. टोमॅटो छान मॅश व्हावा म्हणून त्याच्यात मीठ मी आत्ताच घालून दिलं, मसाले पण घातलेत सगळे, तुम्हाला मी दाखवले होते काय काय घेतले ते, आणि Biryani मसाला पण टाकून घेतला. आता हे मसाले छान तळून घ्यायचे आहेत आपल्याला. मसाले छान तळून झाले की त्याच्यात ज्या काही व्हेजिटेबल्स घेतल्या होत्या मी सगळ्या व्हेजिटेबल्स मी त्याच्यात टाकून छान आपल्याला सगळ्या मसाल्यात मिक्स करून घ्यायचे आहे सगळ्या भाज्या, म्हणजे त्यांना छान मसाल्याचं कोट झालं पाहिजे. आता फेटलेलं 100 ग्रॅम दही मी पूर्ण त्याच्यात घातलं आहे, 100 ग्रॅम दही. तर हे दही फेटून झाल्यावर मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. ज्या ग्लासने तांदूळ घेतलं होतं ते सेम अर्धा ग्लास पाणी घालून त्यात 10 मिनटं भाज्या शिजवून घेतल्यात थोड्याशा, म्हणजे 50% भाज्या शिजवून मी घेतलेल्या आहेत. त्या छान मिक्स करायच्या आहेत. त्याच्यातच आता नंतर तळलेलं पनीर मी टाकलं, त्याच्यावरून ब्राऊन कांद्याची लेअरिंग करायची आपल्याला थोडीशी. आणि आता आपण जे तांदूळ होते ना सोक करायला ठेवलेले, त्यातलं पाणी मी केव्हाचं काढून ठेवलं होतं आणि हे तांदूळ आपल्याला वरून असे छान अंथरून द्यायचे मस्तपैकी, हाताने असे पसरवून द्यायचे, सगळे सगळे ओतून घ्यायचे तांदूळ आपल्याला वन टाइम. ते ओतून झाल्यानंतर त्याच्यावर ब्राऊन कांदा जो आपण कांदा भाजून घेतला होता तो भाजलेला कांदा, कोथिंबीर, त्याच्यानंतर तुमच्याकडे पुदिन्याचा पाला असला तो पण टाकू शकता. आणि इथं केसर दूध घातलं मी आणि 2 चमचे मी घरातलं जे आपलं तूप असतं ना गावठी तूप ते टाकलंय, ते स्किप करू नका, नक्की टाका. आणि अर्धा ग्लास मी तेव्हा टाकलं होतं आणि आता 1 ग्लास पाणी मी त्याच्यावरून तांदळांमध्ये घातलंय. असं म्हणजे टोटल 2 ग्लास पाणी मी वापरलेलं आहे बिर्याणीसाठी. सो इथं वरून थोडंसं अजून मीठ स्प्रिंकल केलं आहे, मीठ, आणि त्याच्यानंतर थोडासा काळा मसाला पण मी त्याच्यावर स्प्रिंकल करते, काळा मसाला आणि चिमूटभर हळद, म्हणजे छान कलर यावा म्हणून. आता झाकण लावून घेते मी. कमी फ्लेमवरती आपल्याला 3 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत आणि 10 मिनटं ॲटोमॅटिक वाफ निघेपर्यंत कुकर तसाच राहू द्यायचा. आता वाफ निघाली आणि झाकण ओपन करून तुम्ही बघू शकतात किती मस्त अशी Biryani कुक झालेली आहे आपली. व्हेजिटेबल Biryani आहे आणि दाना दाना एकदम एकदम दाना दाना मोकळा आहे त्याचा. अशा पद्धतीने ही Biryani आपली तयार आहे.
वा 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 वा, एक नंबर. हे बघा.
हलक्या हाताने का मिक्स करायचं आहे की आपले ते जे बिर्याणीचे जे दाणे आहे ना ते तुटायला नको म्हणून मी फोक घेतलाय. कारण काय होतं ना, आपण जेव्हा स्पॅच्युलाने असा स्पॅच्युला टाकतो ना तर सगळे जे बिर्याणीचे दाणे ना ते तुटून जातात, कारण ते कुक झालेले असतात. त्याच्यामुळे मग मी हा फोक यूज करते मसाला मिक्स करायला.
एकदम परफेक्ट, एकदम परफेक्ट. तर नक्की ट्राय करा.